नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील सर्वच बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी महत्त्वाची बातमी पाहूया. आजची ताजी कांदा बातमी म्हणजे पावसाने झालेल्या पिकांच्या नुकसानीमुळे आणि प्रतिकूल हवामानामुळे कांद्याच्या दरात वाढ झाली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. मागील 2 आठवड्यांत कांद्याच्या दरात सुमारे 20% वाढ झाली असून येत्या काळात सरकारी खरेदीमुळे दरात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. कांदा दरात वाढ होण्याची कारणे. 1. पिकांचे नुकसान. मागील 2 आठवड्यांत झालेल्या पावसाळ्यामुळे कांद्याच्या पिकांचे नुकसान झाले आहे, ज्यामुळे बाजारात कांद्याची उपलब्धता कमी झाली आहे. 2. प्रतिकूल हवामान. लवकर आणि सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडल्यामुळे कांदा उत्पादनावर परिणाम झाला असून दरात वाढ झाली आहे. 3. सरकारी खरेदी. व्यापारी सूत्रानुसार आगामी सरकारी कांदा खरेदीमुळे दरात आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता पाहूया चालू घडीचे सर्व बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. पहिली बाजार समिती आहे नागपूर पांढरा कांदा 680 क्विंटलची आवक असून किमान दर 1400, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1700 रुपये. त्यानंतर मित्रांनो वाई लोकल कांदा 15 क्विंटलची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 1700 आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुणे खडकी लोकल कांदा 11 क्विंटलची आवक असून किमान दर 1100, कमाल दर 1300 आणि सर्वसाधारण दर 1200 रुपये. त्यानंतर मित्रांनो सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 772 क्विंटलची आवक असून किमान दर 500, कमाल दर 1600 आणि सर्वसाधारण दर 1050 रुपये. त्यानंतर मित्रांनो अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 240 क्विंटलची आवक असून किमान दर 500, कमाल दर 2300 आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये. त्यानंतर मित्रांनो सोलापूर लाल कांदा 7018 क्विंटलची आवक असून किमान दर 100, कमाल दर 2200 आणि सर्वसाधारण दर 1100 रुपये. त्यानंतर मित्रांनो कराड हलवा जातीचा कांदा 99 क्विंटलची आवक असून किमान दर 500, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा 7450 क्विंटलची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 1550 आणि सर्वसाधारण दर 1250 रुपये. त्यानंतर मित्रांनो सातारा 130 क्विंटलची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 1700 आणि सर्वसाधारण दर 1350 रुपये. त्यानंतर मित्रांनो शिरूर कांदा मार्केट 428 क्विंटलची आवक असून किमान दर 300, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1250 रुपये.
त्यानंतर मित्रांनो, खेड चाकण 250 क्विंटलची आवक असून किमान दर 700, कमाल दर 1400 आणि सर्वसाधारण दर 1100 रुपये. त्यानंतर मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट 9132 क्विंटलची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 1250 रुपये. त्यानंतर मित्रांनो, अकोला 182 क्विंटलची आवक असून किमान दर 500, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 1200 रुपये. त्यानंतर मित्रांनो, कोल्हापूर 1494 क्विंटलची आवक असून किमान दर 400, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये. तर मित्रांनो, हे झाले चालू घडीचे सर्व कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.